सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही रामफळं या ठिकाणी रामफळाच्या झाडाला लागली आहेत, परंतु दरवर्षी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फळं लागत असतात. यावर्षी त्या तुलनेत कमी प्रमाणात तुरळक अशी फळं लागली आहेत. तसेच मागील वर्षी जी फळं आपण उपयोगात आणली नाही आहेत ती फळं तशीच त्या ठिकाणी काही तुटून खाली पडली आहेत, काही झाडालाच लटकलेली आहेत. योग्य मात्रा खताच्या किंवा पाण्याच्या अभावी हा परिणाम झालेला दिसतो, परंतु एक नैसर्गिक पद्धतीने फळं आलेलं, त्याचबरोबर पूर्णतः नैसर्गिक पद्धतीने फळं पिकलेलं हे रामफळाचं झाड या ठिकाणी आजपर्यंत कोणतेही केमिकल अथवा कोणतेही रसायनाचा प्रयोग या फळावर झालेला नाही आहे. घनजीवामृताचा प्रयोग दोन तीन वेळेस आम्ही केला होता, त्यावर्षी चांगला रिझल्ट या ठिकाणी भेटला होता, परंतु यावर्षी काही आम्ही अजून रिझल्टसाठी घनजीवामृत किंवा इतर कोणी नैसर्गिक खताचा उपयोग या ठिकाणी केला नाही आहे. धन्यवाद.